हा आता मी की नाही जातो थोडा गावात काम आहे गावामध्ये मला काम आहे.
हा काय म्हणते पुढं नाही नाही थांबा तुम्ही जाऊ नका तुमच्याशी बोलायचे मला काय काय काम आहे अर्जंट तुमचं रोज उठलं का अर्जंट काम आहे हे काम आहे ते काम आहे काय काम आहे म्हणजे तुम्हाला काय कळतं का इकडं बारा वर्ष झाले आपल्या लग्नाला अजून पोरस्वर नाही आपल्याला त्याचं काही नाही तुम्हाला मग लगेच मला काम आहे मी चाललो
नाही नाही अर्जंट काम होतं मला थोडं हा काय काय काम आहे? हा? काय मग? अहो आता डॉक्टर का ट्रीटमेंट चालू आहे ना
डॉक्टर का काय एवढ्या दिवसापासून ट्रीटमेंट झालं का पोर
होईल डॉक्टर म्हणे थांबा
हा डॉक्टर म्हणे थांबा मला या बाई एखाद्या बाबा बघता का दाखवा बाई मला ल- ल- त्या डॉक्टरच्या गोळ्या खाऊन लय कटाळा आलाय आता हा तुम्ही तुम्ही पाहायचं का मी पाहू आता ते.
बरं सांग कोणता बघत काय आहे? मला नाव सांग ना काय जायचं मी पाहू का?
मग
आयला हे काय बघत वाण्याचं मला भरोसा नाही आहे
हा तुम्हाला असाच भरोसा नाही त्या हिच्या त्या बकुळीच्या बकुळीला गुण आला तो मग तिला पोरं होत होते का दोन पोरं झाले तिला सटासट
असं आहे का बरं मी लावतो फोन हॅलो अरे कुठे आहे? हां बरं ते आम्हाला आहे ना एक बाबा कोणता आहे तो तू मागं बोलला होता मला बरं बरं ठीक आहे मग न- पत्ता त्याचा माहिती आहे का बरं पाठव तेवढं व्हॉट्सअपला हा चालेल चालेल ठीक आहे
कोणाला फोन केला होता हा का तुमचा मित्र ना तो काय म्हणत शिरप्या
शिरप्याला हं. हा. तो म्हणे आहे म्हणे बाबा असा असा पत्ता व्हॉट्सअपला पाठवला मी हं.
हा का मग काय काय नाव आहे बाबाचं
बा बाबाचं घाले बाबा हा सगळा पत्ता येईल इथं राईट ये मग पत्ता आहे बा आता फक्त आपल्याला तिथं जाऊन विचारावं लागेल एखाद्याला हं.
काय पाय बाबाचं घाले बाबा पाहू हा घाले बाबा की जय हा हा बाई काय नाव ठेवत्या लोक बाबाचे बी
काय आता त्यांना सांगितलं आपण जाऊ माझं तर नाही भरोसा बसत पण आता तुझे तुझ्या चाल, चाल चाल.
हा हा तुमचं असं नाही नाही, मी आज ठरवूनच टाकेल होतं मी तयारीतच होते सगळं आवरलंय तुम्ही अहो या घराला कुलूप लावले वरचे लावले तुम्ही चला तुम्हाला ते कुलप कोण खात ते घर इड पोर होईना त्याचं काही नाही ते घराचं काय पडलं तुम्हाला एवढं हं?
आता हे वर आवरलं का सगळं तेव्हा मी इकडं कुलूप लावून घेतलं हं, चाल. नाही नाही. अरे बहीण थोडं दम काढ ना हा डॉक्टर मला बोलले ना आता चार दिवस झाले ते म्हणे एवढ्या महिन्यात आहे ना ट्रीटमेंट तुमची संपली का कंप्लीट होईल म्हणे पोर हा पोर होईल म्हणे
हा दम काय बारा वर्ष झाली आता कवर हा काय बोलले हा. वैल म्हणा लगेच. म्हणजे अजून किती दिवसांनी ट्रीटमेंट संपणार आहे एक महिन्यानी
एक महिन्यानं हा एक महिन्यानं ट्रीटमेंट संपणार आहे त्यांची ट्रीटमेंट झाली तुम्ही काय करता येईल आपल्याला
हा पण तोवर या बाबाचा पाहुणा गुण येतोय का हा
काय बाबा लोक असे हे राहते हो
ओ तुम्ही काय बोलू नका त्या बाबाला तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगते मला आहे ना तो पावला ना त्याला लगेच पाच दहा लाख रुपये देऊन टाकी मी हा.
हा. दे देऊ ना त्याला आपण कुठे नाही म्हणतो असं.
मग आज एवढं त्याने आपल्याला आनंद दिल्यावर त्याला पैसे द्यायला काय हरकत आहे या इडं या इडं पा बरं कोण दिस
हा ना हा ना. हो राम राम ते घाले बाबा कुठे राहते घाले बाबा काय चाललं तुमच्यावाला आम्ही काय विचारू राहिलो ते घाले बाबा कुठे राहते इथं जवळ
कोण काय
हा आहे का इडं घाले बाबा
बर मग आहे ना
हा
हा ना कुठं राहते ते
हा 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 तुम्ही नवरा बायको आहे का
हा
हा.
कुठून आले
आम्ही आलो ताम हा
आम्ही इस्रायल वरून हा
हा का अहो मी तुम्हाला पत्ता सांगत पण थोडी मदत करा ना मला मी एकटा माणूस आहे
नाही नाही आम्हाला सवड नाही आहे आम्ही आम्ही तर घरी कामं नाही करते माणसं आहे आमचे
अहो इडं आम्ही आधीच तर वैता गेले हा
अहो हे पाईप आहे ना मला जोडायचं आहे मग मी पत्ता सांगतो ना तुम्हाला
अहो इडं आम्हाला परसोर होईना तुमच्या पायपाचं काय
अ, पत्ता सांग बाबा तू कधी काल आम्हाला टाइमपास करू राहिला हम्म.
ओ सॉरी तेवढा पाईप आणून द्या ना मला तेवढा पाईप आणा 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 ना पाईप आणा ना.
हा नाही नाही बरं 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 हा हा नाही नाही हात घ्या हा का
तेवढा पाईप आणा पलीकडला पलीकडला हा अहो पलीकडला आणा पलीकडला लागतो ना नको तो नको प पलीकडला आणा मी तुम्हाला पत्ता सांगतो
हा कोणता तुम्ही
अहो काका आम्हाला आधी पत्ता सांगा ना
नाही, नाही.
हा
पत्ता सांगा आम्हाला पत्ता सांगा
काका तेवढा सांगा ना आम्हाला पत्ता.
सांगतो सांगतो सांगतो.
ते घाले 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 बाबा पत्ता द्या लवकर आम्हाला हा.
सांगतो सांगतो अहो मदत करणं माझं काम आहे तेव्हा काय करायचं मॅडम हा ना माहिती आहे ना अहो लई लोक विचारते कोणी कोणी रस्ता इथूनच रस्ता आहे ना त्यांचा वाला या बाय
तुम्ही नाव ऐकले का नाव माहित हा. हा बरोबर
बरं पुढं कसं जायचं
सांगतो या बाय सरळ घुसायचं असं या बोळीनं
हा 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 इकडे
हां
हा ऊसाची बोळ आहे ना असं सरळ घुसायचं असं घुसले का पुन्हा असं असं नीट चालायचं हा असं
हा. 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 हा
मधल्या गल्ली ना
हा मधल्या गल्ली नाही मळ्या मळे नाही गल्ली बिल्ली नाही इथं असं घुसलं का
हा हा.
हम्म.
या बाय एकदा असं घुसायचं एकदा पुन्हा असं घुसायचं तुम्हाला
हा
हं.
तर माहिती आहे ना चांगलं हा ध्यानात जरा कसं घुसायचं
हा हा इकडं घुसल्यावर परत इकडं घुसायचं का हा हा
इकडे सरळ घुसायचं सरळ घुसलं का
हं.
हा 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 इकडं हा
तुमचं थोडं थोडं लक्षात येईल मग पुन्हा असं घुसायचं हा आणि नंतर मग थोडस घुसलं का लगेच बाबाचा आश्रम दिसेल तुम्हाला आणि मोठा बोर्ड लावेल आहे.
हा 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 बर हा ना
आणि तिथं गाड्या वगैरे खूप गर्दी दिसेल
हा हा काय
इकडे जांबाचा बाग आहे
हा राईट राईट म्हणजे तुम्हाला कुणीतरी सांगेल वाटतं
सांगेल मला ते देईल पत्त्यात पण आम्हाला वर रस्ता माहिती नाही.
जांबा बिंबाला हात नका लावू हा
नाही नाही आम्हाला फक्त बाबापुरती दोन जाम न्यायची
हम्म. हा हा हा
हा का आणि जा मग आलं ना लक्षात आता
हा
हम्म, बर चालेल चालेल चला हो तुम्हाला
चालेल ठीक आहे.
आणि
समजला ना पत्ता
हा हा पत्ता समजला हा
चांगला बाबाचा गुण येतो बरं का आम्ही बी जर का गुरुवारी जातो असतो तिथं नाही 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 आमची दुसरी समस्या होती तुम्हाला
तुम्हाला पोर होत नव्हती का
चाल चाल
पोर होत नाही का होईल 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 बाबाकडे गेलं ना
हा हो हा, वय ना तुमच्या तोंडातही ना ते
अरे काय ते काय बाबा तिथं चाललं चाल.
ओ टराटर पोरं होत्या काय सांगावं
चाल चाल जाऊ दे
हा हा बाई
हा लय बाहेर ना पोरं झाले का
आता तिथेच थांब
अहो तुम्ही काय म्हणताय त्या बाबाचं बरोबर आहे. पाहिलं ना तो काय म्हणला हा
काय ते ते आता चाल पाहू आता झालं
आल्या बाबा की जय चला आता काय आहे ना कुणी बा पाच वाजता आले एक गिरायक नाही आणि एक तर माझा हाता खाल्ला पुजारी कुठे गेला हा तो असं त्याला क्वार्टर आणायला लावली असती या बाबा आता काय खरं नाही एक बोनी सुद्धा व्हाय नाजूक बोल घाले बाबा की जय हाई थोडी उरेल तर ती घेतो मारून लगेच आह. बोल घाले बाबा की जय चला घाल्या बाबा की जय येईल आता एखादा पेशंट तरी बोनी करी लावली बोल घाल्या बाबा की जय.
चल आता आलं बरं झालं लय लांब आहे या हा ना हे काय चांगलं बा हे हो.
चला बरं पटक्यान यांनी का हा येऊ त्या काय बाबाच्या आश्रमाचं नाव दिसतंय हो या का इथं बाबा बसेल बाबा बसेल या का हा?
इकडे बैस इकडे मागच बैस तू.
हो
बोल घाल्या बाबा की जय.
इकडे बाई इकडे इकडे ये.
बोल घाल्या बाबा की जय बसा बसा कुठून आले हो.
या झाले बाबा
बाबाचं दर्शन घेऊ दे.
हा
घ्या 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 बोल घाल्या बाबा की जय घातल्याशिवाय कळणार नाही नमस्कार घातल्याशिवाय कळणार
हा
हा
नाही
हा हा
नमस्कार
हम्म. बोला समस्या बोला आता तुम्ही आले कुठून आले
हम्म काय आम्ही इस्राईल हा
इस्राईल लय लांबून आले हो मग बाहेर
मग आता ते आम्हाला का ते शिरप्यानं सांगितलं ना हम्म.
शेरपे तुमचा जोडीदार
ते पोरं होत नाही ट्रीटमेंट चालू होती आमची डॉक्टरकडं इथं लय चाललं त्या बाबाकडे जायचं म्हणलं काय आहे त्या बाबाकडं हा पहा बा आता तिच्यासाठी मला सगळं करावं लागत
हो का अच्छा बरं पाहू का मग बाईचं हा बाई करा मोकळं दाखवा हात दाखवा ना
काय हा हा.
तुम्ही पंधरा आठ हात लपून ठेवता ना मग आता म्हणून तुम्हाला म्हटलं मोकळं करा पाहू द्या मला
हा नाही नाही हा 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 हा.
बाई तू भाग्यशाली आहे.
हा का बाबा मी लय भाग्यशाली घरीदारी मा सगळं चांगलं आहे नवरा माझा एवढा सुंदर आहे दिसायला सगळं चांगलं आहे पण मला पोरच होत नाही लग्नाला बारा वर्ष चालू आहे बाबा अजून काहीच पोट पाणी पिकाना
हो एकदम भाग्यशाली लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या अजून काहीच नाही अरे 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 अवघड आहे हो बाई बाई तुमचं संतती होईल काही प्रॉब्लेम नाही तुमची धनरेषा सांगते मला का तुम्हाला चार पोर आहे चार आहे चार
हा. हा. हा चार आहे का अजून एक पदरात नाही पडलं बाबा.
नाही नाही पहिले तुम्हाला जुळे जुळे दोन डायरेक्ट बाबा दाखवतो हात अरे अरे अरे.
जुळे आहे का हा पा पाहिलं ना हो?
वय किती धावल
वय आता
त्यांचं वय आता बावीस आहे
बावीस.
आणि लग्न कधी झालं
अं, लग्न लय लवकर होईल आमचं हा
सोळा वर्षी झालं
लग्न सोळा वरी झालं आणि लग्नाला बारा वरी झाले
हा.
हम्म.
मग हिशोब कोणता बावीस
किती हो वय
वय आता आहे ना बावीस
टिपेल नाही का
हो नाही बावीस नाही हो चुकले तीस आहे तीस आहे बरोबर.
ते ते आता आम्हाला हिशोब करावा लागेल हा तीस हा.
मग मी तेच विचारतो तुम्ही कसे काय बोलला त्या तुमच्या लग्नाला जर बारा वर झाले कसं त्या
हा हा.
मी ती मी जन्मतारीख पाहत नाही नीट.
बाबाने तुम्हाला गुण द्यावा मग तुम्ही काय पाहते?
ते अहो त्यांचा त्यांचा विश्वासच नाही जन्म
हं?
नाही नाही हे माझ्या
तारखेवर
हा नाही नाही
जन्मतारीख पाहते काय मी पाहते काय
नाही नाही, मला नाही विश्वास नाही त्याचा
हा
नाही
नाही नाही.
आ, तुम्हाला ते दिसते ना तरुण आहे ना ते ते का म्हातारे आहे का हा न मग
नाही तरुण आहे तरुण काय मग विचारायचं काम आहे माझं माझं नाव घाले बाबा आहे
हा हा
हम्म.
हा बरोबर बाबा तुम्ही अंतर्यामी आहे पण.
असं. हो बरं मी काय म्हणतो
तुम्हाला सगळं कळतं
काय का बरं ए येईल का बाबा तू तू
तुमच्या पोर नाही होणार नाही कोण पेलचं काय समज आला तुला कोणी आमंत्रण दिलं का माग ये म्हणून
मग
हो.
ए तुला म्हणत होतो ना यायचं
हा? हे?
बाबाला काही बोलू नका अ, तुम्हाला काय सांगितले गप्प बसा ना इकडं पोर आपल्याला
नाही हा? काय?
हा?
पोर होईना त्याच्यासाठी आले का तुम्ही भांडायला आले बाबा संग त्या बाबाला राग येतोय.
बोल घाल्या बाबा की जय
हो बाबा
बाबा सॉ बाबा चुकलो आम्ही माफ करा बाबा हो ना.
हा. जाऊ दे.
समजून सांगा
हा नाही नाही आता नाही बोलणार बाबा माफ करा.
माक पेशंट लांबून लांबूनच येतात पोरांसाठी.
हा म्हणूनच आलो नाव ऐकून पण ते असं बोलल्यावर
मग असं बोलायचं तुम्हाला काय राग आला जे दिसतं ते तेच सांगितलं तुम्हाला मी
आता ग बसा बरं का बोलू
बरं.
समजून सांगा तुमच्या मालकाला
बाबा जाऊ दे मग मा पा वाटलं ते
ठीक आहे पहा
बाई तुमचं तकदीर चांगलं आहे तुम्हाला चार पोरं आहे पहिले दोन जुळे होणार आहे हो पण तुम्हाला एक सांगतो बाई तुम्हाला माझ्याजवळ थांबावं लागेल महिनाभर हा महिनाभर थांबावं लागेल तुम्हाला महिन्यात गुण देतो टेन्शन घेऊ नका
हा. हा दोन होणार आहे का? हा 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 महिनाभर हा.
ए.
महिन्यात गुण पडला तुम्हाला स्वतः मी नेऊन घालीन भाडं तोडं देऊन.
मै बाबा मै महिनाभर नाही थांबायची
अहो थांबा ना अजून बाबा बोलू राहिले शांत बसा ना थोडे थोडं सवय.
काय?
अहो घातल्याशिवाय कळेल का बाबाचं नाव काय आहे
काय घातल्याशिवाय पण आम्हाला तिकडे का घरी करायचं
बाबा अं, घरी जाऊन नाही होणार का?
नाही येऊन जाऊ तुम्ही इस्रायल कुठं मी कुठं
हा पण तुम्ही येऊन मंतर नाही का
नाही ते एवढं लांबून नाही होणार ॲडजस्ट नाही इकडे जागेवर गादीवरच राहावं लागेल महिनाभर राहावं लागेल मग रात्री बाराच्या पुढे आपले मंत्र चालतील वल्ल्या वासरावं मग तुला ऑटोमॅटिक गुण पडत चालेल
दहा दिवस का? हा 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 हा
पण मला घरी करायचं काही स्वयंपाक पाणी काही
बाबा
हाताने कर बाबा
हा.
घरी कुणीच नाही त्यांचे खायचे वांदे होते
खायचं.
हाताने करेल ना
नाही नाही मला हाताने येत नाही
हा? हाताने
हाटेलाच लाव खायला
नाही नाही
अहो त्यांनी लग्न झाल्यापासून काहीच हाताने नाही केलं
हात हाताने नाही.
अरे बाबा पोरं लागायचं का तुला का का खायचं पडलं तुला
मला खायचं करायचं पडलं ना बाकीचं स्वयंपाक पाणी येत नाही ना मला
हो एक काम करा जाऊ द्या राहते मी बाबापाशी महिनाभर हा हा अहो माझं पोट पाणी पिकू द्या ना एखादं पोर होऊ द्या ना
का आला नाही नाही हे नाही चालायचं हे नाही चालायचं नाही नाही, नाही नाही. मला बायको असल्याशिवाय तिकडे घरी असलं स्वयंपाक पाणी व्यवस्थित राहतो घरी सगळी सोय राहती असं
म्हणजे माणसाला पोराची गरज नाही बा बाई तुला
नाही नाही
बाबा बाबा त्यांचा विश्वास नाहीये
हा बाया तुला असाच आप देईल बरं का माणूस चांगला नाही हा
नाही नाही. काय
नाही का?
नाही नाही. हा असाच आप देईल तुला कोरड्या कुटी हा
मग आता महिनाभर ठेवायचं काय काम आहे
तुम्हाला कळतं का महिनाभर काय ठेवायचं इकडं देवाची सेवा केली महिन्यामध्ये तर सगळं तिला मिळणार आहे
असं का?
बाबा अं, मी घरच्या घरी सेवा केली तर नाही
एकाच महिन्यात
हा घरच्या घरी
चालत
घरी देऊन करणार काय तुम्ही तुम्हाला महाच गादीवर थांबावं लागेल
हा तिथं आश्रम आहे ना आमच्या तिथं
आता संध्याकाळी धरावं लागेल
अहो त्याला मावाला धरावं लागतील हात पाय
काय
असं आहे का नाही नाही ती नाही थांबणार
मग आणि मला धरावं लागतील देवपूजा करून
काय हा. काय धरायचं
अहो अहो देवाची सेवाच करावं लागते आपल्याला मग रात्री बाराच्या पुढे अभ्यास चालू राहतो मंत्र जंत्र समंत्र
हा. दिवसभर अहो बाबाला दिवसभर गर्दी राहते ना पेशंट मग बाबा रात्रीची सुरू करते
हा. मग ते आम्ही दोघं मग आम्ही दोघं आहे ना
रात्री करते का हा.
हा हा.
मध्ये गादीवर गेलो का मग दोघांचे आम्ही तिला मंत्र जाणार मी मग आमच्या रात्रभर मंत्र चालणार असं
नाही नाही मी नाही थांबून द्या- देणार तिला घेऊन जाणार मी.
ते बाबा मी तुला काय आमंत्रण दिलं नव्हतं का मी ये माक
नाही नाही नाही
अहो थोडे शांत बसाव तुम्ही तुम्हाला ना काहीच पडलं नाही पाहिजे
तेव्हा हिच्या पुढे या गोष्ट
तुम्हाला बर बर गाले बाबाचा तर अनुभव माहिती ना तुम्हाला गाले बाबाचा.
अनुभव माहिती. आता महिनाभर नाही राहणार
बाबा तू ओ शांत बसा बाबा तुमचं नाव आम्ही लय ऐकू नये ते एक बाबांनी पण रस्त्याने आम्हाला येता येता सांगितलं मला सुद्धा दोन पोरं बाबापासूनच झाले म्हणून हा.
हा, पहा बरं सांगा बरं न-
पण बाबा थोडासा म- मंत्र वेगळा द्या ना मग हा
नाही मंत्र वेगळा द्या सारखाच नाही तो- तोच मंत्र आहे.
आम्ही घरी घरच्या घरी करू तो मंत्र.
नाही या बाई इकडं आपल्या म- मध्ये गादी आहे मध्ये हा मध्ये हो
हा इकडं गादी आहे का मध्ये हा हा.
बर
मध्ये न्यायचं मध्ये हा मस्त आक- बाराच्या पुढे पूजा आरती चालू राहते
हं.
हा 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 हा
तिळमोर आपण सगळं करायचं शेवा बिवा आणि महिना तुला गुण पडला तुला मी पै भाड्याला पैसे देऊन तुला पोच करेल माणसाला बोलू सुद्धा नको तवाल्या हा
हा हा
भाड्याला पैसे ते काही काम नाही
म्हणजे
आमच्या आम्ही घेऊन जाऊ पण ती एवढा महिनाभर नाही थांबणार
अं, बाबा तुमचे मंत्र आम्हाला असे भारून द्या ना तिकडं.
हा.
नाही बाहेर तर नाही येणार ना
नाही का
नाही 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 मग आम्ही नाही थांबणार बरं का
नाही नाही मी अगोदर येते बाबा नाही
हा
हं.
अगोदर येते बाबा नाही मी तो काय विचार आहे तुला घालायचंय का बर
तर तिने ऐ, चल घरी जाऊ दे नाही नाही चालतं
अहो थांबा ना ऐकून द्या ना बा.
अरे त्या त्या बाबाची नजर चांगली नाहीये महिनाभर राय म्हणतो तुला अरे आणि रात्री बाराला प- पूजा
अहो बाबाला काही म्हणू नका ना
चल, घोर अपमान माझा.
चालू करायची हा?
घोर अपमान.
काय नाही नाही चाल
हो बा बाबाला राग
हा अपमान घोर अपमान हा?
नाही नाही काय
बाबा शांत व्हा ना बाबा
घोर अपमान केला तो माझा हा?
नाही नाही मग रात्री बाराला कोणती पूजा राहती काय नाही
हा? तुला काय माहिती मॉल रात्रीची राहती
अहो बा
नाही अहो लय लय
हा घोर
बाबाचा
लय लय नालायक बाबा आहे हा, चाल
अपमान केला याला माझा हा ऐका
हा अहो बाबा बाबाचा अपमान नका
नाही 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 चाल नाही नाही
हा
करू ना अहो
अजिबात नाही.
घोर अपमान करतो माझा घोर हं?
का
याच्या मा आईला याच्या शिका बायकोला घेऊन आला इकडे माक हं? याला कळायला सुद्धा नाही काही का गाली बाबाचा अनुभव काय म्हणून याला दाखवून दिला असता पण बाईला भारी सापडेल होती फक्त याला महिनाभर ठेवायला लागत होती मग तिला आपण चमत्कार दिला असता का कसा राहतो गाले बाबा म्हणून हं च्या मा आईला याच्या शिका बर कुठं जातो तू येईल परत ती कुठं जाणार नाही चला आता क्वार्टर तरी नाईन्टी मारून घेतो येणार एक तर पैसाही दिला नाही काहीच नाही चला आता बोल घाले बाबा की जय बोल घाले बाबा की जय.